तलावात बुडून ट्रक चालकाचा मृत्यू. साकोली शहर लगतचा सेंदूरवाफा येथील तलावात आंघोळीकरिता गेलेला ट्रक चालकाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक एकवीस डिसेंबर रोजी दुपारी घडली. दिलीप शिवराम मोजे, राहणारा खुर्शीपार असे मृतकाचे नाव असल्याचे सांगितले जात आहे. दिलीप मोजे हा ट्रक चालक असून काही वर्षापासून तो सेंदूरवाफा येथे राहत आहे. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी दुपारी तो आपल्या साळ्यासोबत प्रगती कॉलनी जवळील बोडीवर प्रांतविधीकरिता गेला होता. तेव्हा त्याला आंघोळीचा मोह लागला. आंघोळीसाठी पाण्यात उतरला. त्याला पाण्याचा अंदाज आला नसल्याने खोल पाण्यात गेल्याने त्याचा मृत्यू झाला. तसेच मृतकाला पोहता येत नसल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती साकोली पोलिसांना मिळताच पोलीस हवालदार गुलाब घासले यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शोधतानाच आटोआट प्रयत्न करण्यात आले. होमगार्ड जवान, मासेमार समाज बांधव, इतर गोताखोरांच्या मदतीने मृतदेहाचा शोध घेतला. मात्र घटनेचा दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत मृतदेह हाती लागले नव्हते. मृतकाचा पश्चात पत्नी, दोन मुले असा बराच परिवार असून त्याचा मृत्यूने कुटुंबावर शोककळा पसरली आहे.